एक जानेवारीला नीट अभ्यासक्रमासाठी शिकायला आलेला buldhana जिल्ह्यातील विशाल धोटे या विद्यार्थ्याची कृषीनगर भागातील गुंडांनी भोसकून हत्या केली होती. या हत्येच्या निषेधार्थ आज उद्धव ठाकरे गटाच्या सेनेने अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी मृतक विशालच्या वडिलांचे अश्रू अनावर झाले. प्रत्येक बापाचे एक स्वप्न असते की आपल्या मुलाने शिकावे, मोठे होऊन आपले स्वप्न पूर्ण करावे. पण प्रत्येकाचे नशीब हे सारखे नसते. कुणाच्या नशिबात मोठ्या हुद्द्यावर असणाऱ्या मुलाचा बाबा म्हणून मिरवणे असते, तर कुणाच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या तरण्याताठ्या मुलाच्या अर्थीला खांदा देण्याचे दुःख असते. अशीच एक घटना वर्षाच्या पहिल्याच दिवशी अकोला शहरात घडली आणि सर्वत्र खळबळ आणि हळहळ व्यक्त होऊ लागली. buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात येणाऱ्या तरोडा गावातील विशाल धोटे हा अकोला शहरात शिक्षणासाठी होता. तो उराशी डॉक्टर बनण्याचे स्वप्न घेऊन, पण नियतीला वेगळेच काही हवे होते. विशाल धोटे हा अकोल्यातच खोली करून आपले शिक्षण पूर्ण करीत होता. एक जानेवारी रोजी विशाल हा जेवणासाठी बाहेर आला असता कृषीनगर येथील गुंड प्रवृत्तीच्या टोळक्यांनी त्याला गाठले आणि काही कारण नसताना त्याला चाकूने भोसकून त्याची हत्या केली. विशालच्या हत्येने अकोला शहरात खळबळ तर उडालीच, पण गलेलठ्ठ फी घेणाऱ्या शिकवणी वर्गाचे तसेच पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. आज नऊ जानेवारी रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी ट्युशन परिसर म्हणजेच जवाहर नगर येथून शेकडो विद्यार्थी पालक वर्गासह जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चात निष्पाप बळी गेलेल्या विशालचे वडील देखील उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना विशालच्या वडिलांचे अश्रू अनावर होऊन त्यांना त्यांचे रडू देखील आवरता आले नाही.
त्याला फाशी दिली तरी मला कमी आहे. फाशी दिली तरी माझ्यासाठी भरून निघणार नाही. मला जिंदगीभरात दुःख झालं. त्या पोराचं स्वप्न काय होतं? मी एक शेतकरी माणूस आहो, पाच सात एकर आला, रात्रंदिवस काम करून त्याला पोसलं. अत्यंत वाईट झालं. हे कोणासोबत घडून राहिलं. फाशी फाशी जनतेत द्यावा, माझी अशी विनंती आहे की कोणासोबतच घडू नये. हा जे प्रकार घडला खूप वाईट घडला. त्या मुलाचे स्वप्न काय होते? नर्सरीपासून त्यांना मी दोन एकर शेती विकली आणि त्याला जळगावला टाकला. जळगावला टाकल्यानंतर त्याचे स्वप्न चांगले मार्क पडत गेले. त्याच्याबद्दल तो म्हणे, पप्पा मी एक डॉक्टर होतो, आमदार खासदार म्हणे नाव काढतील माझं, माझ्या समाजाचं. असं त्याचं समाजाचं नाव करायची इच्छा होती, पण तर परंतु मुलाची त्या फार वाईट. आत्ताही बी दोन चार महिन्यापूर्वी मी जागा विकली स्वतःची राहायची खेड्यावरची आणि एक प्लॉट विकला. मला फाशी दिली तरी कमी आहे.
तुम्हाला सांगतो, त्या मुलाचे वडील हे आहेत.
ज्या मुलाच्या वडिलांना स्वप्न पाहिलं होतं की माझा मुलगा इथं गेल्यावर मी डॉक्टर होईल, त्याला नेटची परीक्षा प्राथमिक जे शिक्षक लोकांनी चाचणी घेतली त्याला सहाशे दहा मार्क त्याला मिळाले होते. आणि ज्या मुलाच्या वडिलांनी ज्या मुलांनी स्वप्न पाहिलं होतं की मी डॉक्टर होईल आणि माझ्या कुटुंबाचं नाव मोठं करील, त्या मुलाचा काय दोष होता? त्याला संध्याकाळच्या टाईमला त्याला भूक लागली म्हणून तो किराणा दुकानावर गेला आणि त्याची तिथं काही मुलं, गुंड प्रवृत्तीचे मुलं तिथं दारू पितात, त्याला पैशाची मागणी करतात, पैसे दिले नाही म्हणून त्याची हत्या होते. ह्या शहरामध्ये डबल कोणाच्या मुलाच्या केसाला धक्का लागला नाही पाहिजे. आमचा विशाल गेला, परंतु भविष्यात असा कोणत्या विशालचा बळी या शहरात गेला नाही पाहिजे, कोणत्या मुला मुलीचा बळी या शहरात गेला नाही पाहिजे. या शहरामध्ये ज्या शिक्षकांनी कोचिंग क्लासेस घेतले आणि इथं ह्या शहराचं नाव मोठं केलं म्हणून विदर्भामध्ये अकोला शहर एक हब मानल्या जाते. म्हणून आज ह्या शिवसेनेच्या मोर्चामध्ये सर्व कोचिंग क्लासेसचे टीचरसुद्धा, विद्यार्थीसुद्धा सहभाग झाले.
लढवय्या नितीन देशमुख पाहिलेला आहे. तुम्ही बोलताना तुमच्या डोळ्यात पाणी दिसत आहे एक बाप म्हणून.
व असं माझा मुलगा तिथं असता तर मला कसं वाटलं असतं? शेवटी जरी लढावे असले तरी शेवटी आम्हालाही हृदय आहे. म्हणून ह्या शहरामध्ये अनेक असे अवैध धंदे चालू आहेत. अनेक पोलिसांचे खालचे कर्मचारी, त्या संबंधित ठाणेदार जरी चांगले असेल तर खालची यंत्रणा अजिबात या अवैध धंद्यामध्ये मिळालेली आहे आणि मुला मुलींना या शहरामध्ये अक्षरशः ब्लॅकमेल केलेले जाते आहे. म्हणून या शहरातल्या मुला मुलींच्या पाठीशी खंबीरपणे शिवसेना याच्या पुढे बी उभी राहील. आम्ही एखाद्या कोणत्याही मुलाला जर केसाला धक्का लागला तर यासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, पण त्या मुलाच्या आणि त्या कोचिंग क्लासेसच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू.